नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आम्ही दोघी सासूसून या किचनमध्ये रेसिपी करत असतो आणि तुमच्या कमेंटचीही आम्ही जरूर वाट पाहतो. तर आमच्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात हे कमेंटमध्ये सांगत जा. तर आम्हाला तुमच्या कमेंट्सने पुन्हा पुन्हा नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला दाखवायला मदत होते किंवा अजून हुरूप येतो. तर मैत्रिणींनो, आपण आज पाहणार आहोत लाल भोपळ्याचे तिखट असे घारगे. तर हा लाल भोपळा खूप असा पौष्टिक असतो आणि आपण जेव्हा एखाद्या सहलीला किंवा बाहेरगावी जातो तर हे घारगे जे असतात ना ते चार पाच दिवस सहज टिकतात. तर त्यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घातलेलं नसतं. तर अशा पद्धतीने आपण हे घारगे तयार करून घेतलेले आहेत. तर हे पाय किती सुंदर असे घारगे आपले तयार झालेले आहेत आणि सहलीला जाण्यासाठी खूपच पौष्टिक आणि छान असे असतात. तर हे पहा किती सुंदर असे आहेत हे. तर आपण याला तिखट डांगराची तिखट पुरीही म्हणतो किंवा भोपळ्याचे तिखट घारगेही म्हणतो. तर हे असे तिखट घारगे चटणीबरोबर, दह्याबरोबर किंवा गुळाबरोबरही आपण खाऊ शकतो. तर प्रवासाला एकदम उत्तम असे हे घारगे आहेत. तर चला तर मैत्रिणींनो, आता करूया व्हिडिओला सुरुवात. तर आमच्या रेसिपींना कमेंट करीत जा. तर चला करू व्हिडिओला सुरुवात. तर मैत्रिणींनो, आज आपण आपल्या किचनमध्ये करणार आहोत लाल काशीफळ काशीफळ भोपळ्याच्या डांग पुऱ्या. तर या काशीफळ भोपळ्या भोपळ्याला डांगर पण म्हणतात. तर अशा पद्धतीने या भोपळ्याच्या फाका आहेत. तर आता ज्योतीने इथं किसून घेतल्या. तर एकदम परिपक्व पक्व असं भोपळं होतं, तर त्याच्यामुळे त्याचा कलर एकदम लाल मस्त आहे. तर अशा पद्धतीने ज्योतीने हे अगोदर किसून घेतलंय आणि इथं कोथिंबीर चिरून ठेवलेली आहे आणि मसाला काढून घेतलाय. हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरं, मीठ हे हा मसाला आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. तर आज आपण पाहणार आहोत काशीफळ भोपळ्याच्या पुऱ्या कशा करायच्या, तिखट पुऱ्या. तर याच्या गोड पुऱ्या पण छान होतात, तिखट पुऱ्या पण छान होतात. आणि हे भोपळं आपण गुळामध्ये अशा फोडी करून उकडून खाल्लं तरी पण छान लागतं. आपण या किसून घेतलेल्या भोपळ्याची करणार आहोत भाजी. तर कढईमध्ये घातलेलं आहे तेल, तर त्यामध्ये आपण आता टाकूया थोडंसं हिंग. आणि हिंग टाकल्यानंतर आपल्याला जो आपण हिरव्या मिरचीचा मसाला केलेला आहे तर तो मसाला छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि आपण किसलेला जो लाल भोपळा आहे तर तो आपल्याला त्यामध्ये घालून आणि छान असा परतून घ्यायचा आहे.
तर मैत्रिणींनो, ह्या लाल भोपळ्यामध्ये असणाऱ्या व्हिटॅमिन ए मुळे डोळ्यांचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. भोपळ्यामध्ये कॅलरीज कमी आणि फायबरचं क प्रमाण जास्त असल्याने शरीरातील फॅट जे असतात ते कमी होण्यास मदत होते. तर या भाजीमध्ये आपण आता मीठ घालून घेऊया आणि छान अशी थोडीशी मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया. तर आता थोडा वेळ झाकण ठेवूया याच्यावर, म्हणजे मंद आचेवर छान अशी आपली ही भाजी शिजून निघेल. तर पाच मिनिटं झाकण ठेवल्यानंतर आपली ही भाजी शिजलेली आहे. तर आपण आता या ताटामध्ये काढून घेऊया आणि थोडीशी थंड होऊ देऊ, कारण आपल्याला याच्यामध्ये हे पीठ मळायचं आहे. तर गव्हाचं आणि डाळीचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ यामध्ये आपल्याला मळायचं आहे. तर तुमच्या प्रमाणानुसार तुम्ही गव्हाचं आणि हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेऊ शकता. दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतल्यानंतर अर्धी वाटी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ असं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. तर आम्हीही याच पद्धतीने हे पीठ आता मळून घेत आहोत. तर आपण पुऱ्यासाठी जसा उंडा करतो तसा घट्ट असा उंडा मळायचा आहे. तर मैत्रिणींनो, आपल्याला पीठ मळताना यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. डांगरामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण घट्ट असा उंडा केल्यानंतर छोट्या छोट्या गोट्या आपल्याला करून घ्यायच्यात. डांगराच्या मिश्रणामध्येच आपण छान असा उंडा मळून घेतल्यानंतर आपलं हे ज्या पुऱ्या असतात त्या सात आठ दिवस टिकू शकतात. पाणी घातल्यानंतर त्या पुऱ्या खराब होतात. तर आपण जेव्हा पाच सात दिवसाच्या प्रवासाला जातो त्यावेळी या पुऱ्या नक्की करून आणि प्रवासाला घेऊन जा. आणि खूप चवदार, खूप छान अशा या पुऱ्या असतात आणि पौष्टिकही असतात. तर आपल्याला घरचं खाणंही मिळतं आणि अशा पद्धतीने हे आपल्या तिखट पुऱ्या झालेल्या आहेत तयार. तर अशाच पद्धतीने आपण गूळ घालून गोड पुऱ्याही करू शकतो डांगराच्या आणि त्यावर छान असे तीळ लावून आणि त्याही छान अशा करू शकतो. तर ही कोथिंबीर एकदम त्यामध्ये छान दिसत आहे.
तर पुरी तळून घेतल्यानंतर त्यावर अजिबात तेल शिल्लक राहत नाही आणि मुलांसाठी खूप अशा पौष्टिक आहेत ह्या पुऱ्या. तर या पुरीमध्ये अजिबात तेल लागत नाही हाताला आणि खूप छान अशा आपल्या या डांगराचे घारगे किंवा पुऱ्या झालेल्या आहेत. तर आपण या चटणीबरोबर, दह्याबरोबर, गुळाबरोबर खाऊ शकतो आणि आपल्याबरोबरही शिदोरीमध्ये घेऊन जाऊ शकतो. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण केलेले आहेत हिरव्या मिरच्या आणि जिरं सर्व घालून आणि कोथिंबीर भरपूर अशी घालून छान असे डांगराचे घारगे. तर सहलीला जाण्यासाठी खूपच सुंदर असा बेत आहे हा, तर जरूर करून पहा आणि हे घारगे तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये आपल्या किचनमध्ये. तर Kunku Tikali Kitchen या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि पाहत राहा असेच नवीन आणि छानसे व्हिडिओ. तर भेटूया पुन्हा.